हॅलो, हा इन बाई, मी बोलून राहिली समोताबाई. हा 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 बोला बोला इन बाई बोला. कशा काय आहे तब्येत पाणी बाकी सगळं ठीक आहे इन बाई? सगळं ठीक आहे. तुमच्या इकडलं आता लय पाहुणे वगैरे आले असतील. तुम्ही तिकडेच होते काय का आता गेले? कुठं इन बाई? कोणते पाहुणे? कुठं पाहुणे? काही समजलं नाही बा मुले. मी कुठं नाही गेलो आम्ही. माय हे काय म्हणते आपलं ललिताचे बाबा कामावर गेले. घरीच आहे. हे नाही गेले का शिमलेले? नाही, मी स्पष्ट नाही बोलत. नाही इन बाई, म्हटलं कुटुंबात लग्न गिग्न असन म्हटलं तुमच्या, तर म्हणून म्हटलं गेले गेले असान. नाही नाही इन बाई, कायचं लग्न? लग्न नाही न मरण नाही न काही नाही, काही नाही आहे कुटुंबात. आम्ही घरीच आहो. आम्ही गेले रे ललिताचे बाबा कामाले. ललिता गी कुठं आहे? धैर्य गी कसं आहे? असं असं. ललिता ते तर आहे आहे, ललिता आहे, धैर्य बी आहे. आता दुकानावर जाते ललिता. हो, सगळं ठीक आहे मग सगळं. आणि तिकडे म्हटलं कोणी शिमल्याले गेले नाही काय तुम्ही कधी? शिमल्याले तिथं कायले जाऊ आम्ही येन बाई, एवढं दूर? हा, तिथं कोण आहे आमचं तिथं? हा, आपले गरीब नातेवाईक आहे, आपले इच्छा इथं जवळपास नातेवाईक आहे. एवढ्या दूर कोणी आहे बापा? कधी नाही गेलो बापा. काऊन तुमचा जावाचा प्लॅन आहे काय? <laughs> हा हो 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 येईन बाई, आता उन्हाळ्याचा याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये गरमी होते इकडे, तर जाऊन पाहा म्हणलं ती तिथं थंड थंड राहते म्हणते तिथं तर. हो, म्हणून विचारत होती तुम्हाला. कोण नाही काय मग तुम्ही तुमचं तिथं? काय म्हणते भाऊची मोठी आई गी, भाऊच्या मोठ्या आईचं पोरग गी राहते म्हणे काय ना तिथं. मी ऐकली होती बापा मांगल्या दिवशी ललिताच्या तोंडून का मा बापाच्या मोठ्या आईच्या पोरगा राहते बा तिथं, माय मोठी आई माय आजी बी असं काही. हो कुठं येईन बाई? नाही नाही, कोण नाही राहते. ललिता दुसऱ्याची गोष्ट करत असन. तिच्या बापाचं कोण नाही राहत तिथं, माय कोणी नाही राहत. असं असं ठीक आहे येईन बाई, चला मग काही चालतात शिमल्याले. पैसे लागते पण लय मोठे. हा येईन बाई, पैसे जमा करू द्या मले, कामाले जाऊन मग जाऊ. काय जाणं होते आपलं, पाहू आता कधी भेटते जावाले आणि कधी नाही तर. आपण गोष्ट काढा लागते फक्त, कुठं जाणं होते काय आपलं बापा घर सोडून. हा बरं ठीक आहे मग. तेच तो ना समोताबाई, कुठं आपलं घरदार सोडून जाणं होते. पाय काढला तर काढणं होते, नाही तर घरातूनच पाय निघत नाही. हो चला ठीक आहे मग. ठीक आहे ठीक आहे. हो बिंदू. हो आत्याबाई, ललिताच्या माय संग बोलली मी, तर ते तर म्हणते का कोण नाही म्हणते तिथं शिमलेले तिचा. आणि हे ललिता कशी चांगली ना, काहीची आजी मरण पावली म्हणून ते तर म्हणते कोणीच नाही आहे तिथं, आणि घरामध्ये असं काही झालंय नाही म्हणते.
केला का फोन तू नाही?
हो केली बाप्पा, तिच्या माय संग बोलली ललिताच्या, तर ते तर म्हणते ललिताचा बाप तर कामावर गेला आणि घरामध्ये मरण गिरण तर काही झालंच नाही म्हणते. आणि हे ललिता कशी खोटं बोलून गेली कडे, काऊन हे खोटं बोलली मग हे? तिथं कायच्यासाठी गेली हे दोघे जण कायच्यासाठी गेले हे तिथं? हा आजी मरण पावली म्हणे, आणि तिची माय म्हणते कोणी नाही म्हणते तिथं म्हणते. आणि हे दोघं कायले गेले कडे मग तिथं?
गेले फिरायला गेले ते तिथं दोघे जण. खोटं बोलून आता बाई संग. हा बिंदू केवढी लडबड करे वा नाही मायाजी मायाजी मायाजी. हा आजीलाच मारून टाकलं आणि तिथं कायच्यासाठी गेली बापा? थंड थंड आहे म्हणून गेले का तिथं? हा बिंदू काय सांगावा ते बाई, मला काय माहित. तुला तर काहीच नाही माहित राहत व, काहीच नाही माहित राहत तुले. लाव बरं तिले फोन लाव, लाव तिले ललिताला फोन लाव, खाकडं तो साजरे तिले. असं कसं राहते खोटं बोलणं तर.
आई आता सध्या राहू दे, गेले तर जाऊ दे, घरी आले म्हणजे खकडवजो. जे काही बोलायचं आहे ते घरी आल्यावर बोलजो, आता नको फोन करू. आता घुमू फिरू दे त्याले मस्त.
हा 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 बरोबर आहे मोहन, घुमा फिरायला गेले ते तिथं नाही? हा घुमा फिरायला गेले, लेकराला घरी सोडून दिला आणि आजीच्या मरणाचा बहाणा लावला. हो रे हो बरोबर आहे. घुमू दे मग किती घुमते तर घरी तर येतीनच. काढतो चांगली घोर पिळा तिची.
हे घे बिंदू, ये जे सांगलं तुला सगळं आणलं.
आता होते ललिताची चांगली फजिती, ते तिकडून आली का पूर्ण निघून जाते मजा. जेवढी बी मजा करन पुरी मजा निघून जाते घरी आली का. एवढं मोठं खोटं बोलली ती, कोणाचा जीव जायपर्यंत खोटं बोलली. येऊ दे तिला घरी आता.
आई तू शांत होय, तू नको एवढी तडमड करू. माहित आहे ना तुले ललिताची आदत कशी आहे तर. शांत राह, येतीनच घरी तेव्हा पाहायचो त्याले. माहित आहे ना ललिता कशी आहे तुले तर. हं?
वाव हे होय शिमला आहे ना, असं दिसते शिमला नाही? वाव घर तर पहा अलगच आहे नाही, आपल्या इकडलं घर अलगच आहे, इकडलं घर तर अलगच आहे. <laughs> बापरे केवढं चांगलं वाटून राहिलं नाही हो. शिमलाच होय ना हे, शिमल्यालाच आणलं ना तुम्ही? नाही तर बस कुठे आणलं असं शिमलाच होय ना.
होय विहिरीतली मेनकी शिमलात वय ये. पाहून घे साजरी बोर्ड नाही पाहिली का? तिथून गाडी निघली आपली तेव्हा बोर्ड नाही पाहिली काय?
<laughs> माय ध्यानच नाही बोर्डावर, मी इकडे हेच पाहून राहिली, लोक लोक पाहून राहिली लोकायली आणि घर हॉटेल गाड्या, काय बापा काय बापा काय शान आहे, काय रंगत आहे, काय मस्त आहे बापा. मी तर हेच पाहून राहिली, काय ते बोर्ड पाहत बसता हो.
काय घुमतं मग शिमला? शिमला घुमाले आली ना, लोकायले पाहायला आली काय? हं? कुठं काय लिहिलं राहते ते पाहत जाय, कुठं काय कसं राहते ते पाहत जाय, लोकायले काय पाहतो?
अहो पाहतो मी इच्छे कसे लोक आहेत हो, आपण कसे आहो ते कसे आहेत,
काही वेगळं आहे काय? हे इकडले तिकडलेच लोक आलेले होय, आपल्यासारखेच लोक आहे, इच्छे लोक आपल्यासारखेच आहे, हे लोक आहे काय?
चला आता चला आता धीरेचे बाबा मस्त कनी ते बर्फामध्ये चला मस्त एकामेकावर फेको बर्फ, तुमच्यावर तर मी चांगला बर्फच फेकतो, मस्त मजा करू चला.
तर एवढ्या मोठ्या प्रवासानं थकली नाही काय तू? आता आल्याबरोबरच बर्फात जातो का? खावाचं आहे काय तिथं?
मग मग कायच्यासाठी आलो आपण इथं? घुमा फिरासाठी मजा करायसाठीच आलो ना, थकासाठी आलो काय? थकलं थकलं करू नका आता. हो चांगलं घुमा फिरा, घरी जाय वरी, मग घरी गेल्यावर झोपून राहता, किती झोपता आणि किती थकता तुम्ही तर.
अरे बुवा मेंढकी, आता फ्रेश तर व्हायला लागन थोडंसं. एखादं हॉटेल पाहू चांगलं, बॅग गिग ठेवू, थोडंसं आराम करू, फ्रेश होऊ, मग निघू घुमाले. मग घुमतो तुला कुठं घुमाचा आहे आणि किती घुमाचा आहे तो.
अरे हो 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 गड्या हो, पाय मा दिमागातूनच निसटलो गड्या. रावासाठी हॉटेल पावा लागन आपल्याला, नाही आपल्याला 3 दिवस राहायचं आहे ना तसे बी. अंग पाय धुणं गिणं राहते होती तर साबण गिबन, आपण तर साबणा गिब नाही ना आणले हो. हा चला पहिले दुकानातून साबणा घेऊन घेऊ.
माय बहीण तो अडाणीचा बाजार. अरे अडाणी तिथंच राहते सगळं, जे आपण पैसे देतो ना, हॉटेल करतो ना, तिथंच राहते सगळं, साबणा सुबना सारं तिथंच राहते, बाथरूम बिथरूम.
अमाय पैसे देऊन हॉटेल करा लागते काय हो? इथं असं फ्री मध्ये नाही राहत काय? फ्रीचं पान हो काय अजून पैसे नाश करतात हो.
माय बहीण तर माय बहीण कोणत्या बायको संग माया पाला पडला हिची बहीण. चालली फिरायला, काही माहित नाही साहित नाही, चालली फिरायला, घुमाले जातो, शिमला जातो, शिमला जातो, शिमल्याचं काही माहित नाही. माय बहीण तर अडाण टप्पू.
काही चुकीचं बोलली का हो मी? तेवढेच आपले पैसे वाचन ना, फ्रीचं बी असन ना.
हे पर्यटन स्थळ हे देवस्थान नाही हो, हे फ्री मध्ये संस्थाचं राहील. देवस्थानामध्ये बी आजकाल पैसे घेते तिथं, पैसे लागते इथं, चार्ज लागते एका रात्रीचा एक नाईट डे असा पैसे देऊन राहा लागते इथं. चालत.
माय बाई जिथं तिथं पैसा, जिथं तिथं पैसा. हट बापा चला मग करा कोणतं नॉर्मलच करजा, कोणतं असं साधं सुधं, जास्त महागडं नको करजा बापा.
तर घुमाले आली तर चांगली दिल खोलून घुमणं, काय आता महाग स्वस्त महाग स्वस्त करतो नाही, चल वापस इथूनच.
नाही नाही वापस काय चला चला पा चांगलं हॉटेल पा चला.
किती वाजता आली मग तू घरी? लवकरच आली असेल ना? नाही
लय वेळची नाही हो राकेशजी, आता तुमच्या समोर समोर तर येऊन बसली मी.
दिवसभर तिकडेच घुमली काय? काय त्यासाठी घुमली? नाही भेटत होती तर घरी येऊन जाती. दिवसभर घुमली काय? भेटली मग नोकरी? नाही भेटली असं?
भेटली.
भेटली मग आजपासूनच काम सुरू केलं काय? आजपासूनच नोकरीवर जॉईन झाली का? कोणती कुठं कुठं भेटली?
नाही उद्यापासून येईन म्हटलं.
तू म्हणतो आताच घरी आली मा समोर समोर नोकरी भेटली म्हणतो, मग दिवसभर कुठं होती तू? काय केलं दिवसभर तू घरी आता आली तर? नोकरी भेटली, काम नाही केलं म्हणतो, जॉईन नाही झाली म्हणतो आजपासून, तर मग घरी काऊन नाही येऊन गेली? कुठं गेली मग? मग मनीषा वहिनीच्या घरी गेली असं नाही?
नाही त्याच्या घरी नाही गेली मी.
त्याच्या घरी नाही गेली म्हणतो, मग दिवसभर कुठं होती तू? काय करत होती? अशीच रोड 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 न पागलासारखी होऊन हिंडत होती काय?
नाही ना हो राकेशजी, तुम्ही ऐकून तर घ्या. पहिले मी ब्युटी पार्लरच्या दुकानामध्ये ब्युटी पार्लरमध्ये गेली 3-4, तिथं व्हॅकन्सी नव्हती. मग LIC ऑफिसमध्ये गेली 3-4, तिथं व्हॅकन्सी नव्हती. मग शोरूममध्ये गेली, गाड्याच्या शोरूममध्ये, तिथे व्हॅकन्सी नव्हती. मग आखरी येता येता म्हटलं आता थकली, आता म्हटलं आता जातो घरी. तर येता येता एका कपड्याच्या दुकानात गेली, तर तिथं होती व्हॅकन्सी, तिथं भेटली नोकरी. मग
कपड्याच्या दुकानात नोकरी करशील तू? काय पागल झाली काय काजल? राहू दे ना, राहू दे, नकोच करू, नकोच करू. किती कसा पगार किती देईन तिथं कपड्याच्या दुकानात? 2-2.5 हजार 3,000 बस.
नाही व 8,000 म्हणे ना, 8,000, 11 ते 5, 8,000 म्हणे ना. म्हणून तर मी हो भरली. मी चांगलं आहे का, ग्राहक आले तर ग्राहकाले कपडे दाखवायचे आणि ग्राहक गेले का घडी करून ठेवून द्यायचे, झालं मग बसलं राहायचं. हेच काम आहे. 8,000 रुपये आरामात हसत हसत खेळत 8,000 रुपये भेटते, म्हणून हो म्हटलं मी.
कपड्याच्या दुकानात तर सगळे जेंट्सच राहते, त्याही दुकानात जेंट्स असन, मग तू एकटीच लेडीज काम करशील का तिथं? शोभन काय असं? हा माणसाईमध्ये काम करणं तुले, त्याच्यापेक्षा घरी बसणं, घरी राहणं शोभन तुले.
नाही नाही जेंट्स कोणीच नाही तिथं. एक पोरगी आहे, सेठ आहे एक, तो त्याच्या काउंटरवर बसून राहते, आणि एक पोरगी आहे आणि मी दोघीच पोरीच आहो दोघी.
तरी मला नाही पटून राहिलो बा काजल, दुकानात ते कपड्याच्या दुकानात काम करणं. राहू दे यार, तुला किती वेळा मी म्हणून राहिलो, राहू दे, नाही मला पटून राहिलं ते. घरी राह, घरचं काम कर आरामानं.
त्याच्यात पटाचं नाही पटाचं काय आहे? काम ते काम, कोणतं काम छोटं मोठं थोडी राहते. हा, काम ते काम राहते. करू द्या मला, माय खुशी आहे ना, करू द्या. माय दिमाग चालू राहील, हे घरी राहून ना माय दिमागाला जंग लागल.
मी आव ना मग तुझ्या दिमागाचा जंग काढाले.
काय काढता तुम्ही, अजून जंग बसवान तुम्ही तर. बरं ठीक आहे, आता स्वयंपाक करतो मी. पहिले चहा पण बनवू काय? चहा बनवतो पहिले, मग स्वयंपाकाला लागन चहा पिऊन. वाव धीरेचे बाबा, <laughs> तुम्ही तर मला स्वर्गात आणलं हो. हा, केवढी वॉशरूम आहे बापा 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 बापा, किती सुंदर दिसते हो. अमाय धीरेचे बाबा, टीव्ही बी आहे. टीव्ही पाहायची असली तर टीव्ही बी आहे.
सगळी सुविधा आहे इथं, काहीच असं नाही आहे जे नाही आहे. टेलिफोन बी आहे, फोन कर आणि खावाच असलं ते बोलाव. खाली हॉटेल आहे, तिथून जेवण बी येते.
खरंच का हो? फोन केला तर खावाचं माय बाई, फ्री मध्ये आहे काय तर ते?
माय बहीण भिकाऱ्याची, सारं फ्रीमध्येच पाहिजे का तुले? पैसे लागते, ह्या खोलीचे बी पैसे लागले आणि जेवणाचे अलग पैसे लागन.
अमाय हो काय हो, मग ह्या खोलीचे कितीक लागले मग?
2000 रुपये लागले या खोलीचे, दिवस रात्र 2000.
2000 दिवस रात्र, म्हणजे आता रात्र झाली तर रात्रभर आणि उद्याचा दिवस झाला 2000. मग ते रात्र सुरू होईल तर मग अजून दुसरे 2000 काय, मग जातोरी किती होईल व?
होते जेवढे दिवस राहशील तेवढं. पाय तू आता, तुले उद्या आता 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 रात झाली, आता आराम कर जरासा. उद्या पाहू दिवसभर किती घुमणं होते तर. मग दिवसभर घुमून रातभर राहू आणि दुसऱ्या दिवशी घुमून आपल्या गावाला निघून जाऊ. दोन होते हो, 2-3 हजार रुपये लागन.
आताही चला ना, आता लाईट गीट आहे ना, इच्छा इथे इच्छा इथे जवळपास जवळपास घुमून येऊ. हं? आता थोडेसे तोंड गिंडून.
हो, आता घुमाची इच्छा नाही माईवाली, मला आराम करू दे आता जरासा मस्त.
काय हो धीरेचे बाबा, आराम करायसाठी आले का इथं? घुमा फिरासाठी आले ना? चला जा, काय तुम्हाला बाथरूम गिथरूम जायचं आहे जा, तोंड गिंड धुवा, मी बी तोंड गिंड धुतो, कपडे बदलतो, चला इथून जवळ जवळ घुमून येऊ. उद्या मग दूर जाऊ लागन तर. उद्या मग घुमाले बी गाडी करावं लागन का हो? नाही, आपण पैदल पैदलच घुमून घेऊ. नाही.
हो हा, बिन पैदल पैदल घुमते. तर बायकोची बहीण तर काही समजायलाच बेकार आहे. तो एखादा गाईड पकडायला लागन इथून आणि मग तो घुमवून आपल्याला जिथं जिथं इथं घुमाच्या जागा आहे तिथे तिथे त्याला पैसे द्यावा लागन.
अजून पैसे? बाप्पा बाप्पा, जिथं तिथं पैसे, जिथं तिथं पैसे.
बिना पैशानं काय होते? तूच तर निघाली घुमाले. चल मग इथूनच वापस ते 2000 रुपये वापस मागून घेतो. राहू दे, पैसे पैसे करत असशील तर.
नाही, आता आलो तर कायले वापस जावा. चालते चालते, चालून जाते. <laughs> गद्दा किती मुलायम लागते हो.
तर त्याच्यावर काय उभी झाली आम्ही झोपाचा बेड होय तो उभवाचा होय का? खाली उतर.
अहो पाहतो मी किती मुलायम आहे, पाहतो बसली तर अंदरच घुसली थोडीशी. आता आपली वय रूम, आपलं कंट्रोल आहे. उभी हो नाही तर बसो, नाही तर काही करू.
<laughs> किती मुलायम आहे, कुदलं का वरताच उसरतो.
अरे कुदून पाहिले राहिली ललिता, फाटन ते लोकांचं वय ती, अजून पैसे भरून द्या लागन. आपलं वय काय 2000त खरीदलं नाही आपण, भाड्याचं वय ती.
तुम्ही कायले टेन्शन घेता हो, काही नाही होत. फाटलं का त्याच्यावर चादर टाकून देऊन चाललो जाऊ. पकडायला येते तर येतील का कळमेश्वरले आपल्याला? काही बी तुम्ही टेन्शन नको घ्या. मला आता फुल एन्जॉय करू द्या, मज्जा, फुल मज्जा करू द्या.
अशी होऊन राहिली जसं कधी पाहिलंच नाही जिंदगीत.
नाहीच पाहिलं ना, एवढा मुलायम गद्दा आहे का आपल्या घरचा?